हा होळी सण साजरा करत आहोत. मित्र हो, आज होळी सण जो आहे तो संपूर्ण भारतभर साजरा केला जातो आणि या होळी सणाचं महत्त्व प्रत्येक प्रदेश वाईज, राज्य वाईज वेगवेगळ्या पद्धतीने आहे. उत्तरेमध्ये आजचा होळी जो आहे, जसं आपण रंगपंचमी साजरी करतो तशी त्या पद्धतीने होळी साजरी केली जाते. आणि महाराष्ट्रामध्ये स्पेशली आपण जो होळी सण साजरा केला जातो तो थंडी संपून आता उन्हाळ्याची चाहूल लागलेली असते आणि मग थंडी पूर्णपणे संपल्यानंतर ती होळी शेकोटी पेटवली जाते आणि त्या होळीतून आपण पुढच्या दिशेने मार्गक्रम करत असतो, म्हणजेच उन्हाळ्यामध्ये मार्गक्रम करत असतो. आणि हे करत असताना होळी पेटवण्यामागे काय उद्देश आहे, आपल्या संस्कृतीमध्ये त्याचं काय महत्त्व आहे, हे देखील आपण जाणून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. होळी पेटवतो त्यावेळेस आपण काय करतो की आजूबाजूचे वाळलेले लाकडं असतील, कचरा असेल, त्यानंतर जे अनावश्यक गोष्टी बाहेर समाजामध्ये परिसरामध्ये पडलेल्या असतात ते एकत्रित करून जाळण्याची ती प्रथा आहे. मग ते फक्त आपण लाकडं किंवा सरपण किंवा कचरा जाळतो का, तर नाही, त्यामध्ये आपल्याला आपले कुविचार पण जाळायचे असतात, आपलं दुष्कर्म पण जाळायचं असतं, आपलं वाईट पण जे आहे ते सुद्धा जाळायचं असतं. आणि त्या होलिका दहनामध्ये आपल्यामध्ये ज्या ज्या वाईट तमोगुण आहेत ते सुद्धा जाळायचे असतात आणि त्यातून बाहेर येताना आपण पुन्हा एकदा नव्याने नवीन जन्म घेऊन बाहेर आल्यासारखं आपल्यामध्ये मूल्य, संस्कार, चांगल्या गोष्टी त्या आपण अंगीकारायच्या असतात आणि त्या घेऊन बाहेर यायचं असतं. होळी दहन करत असताना त्या होलिकेचं जेव्हा दहन केलं जातं, याच्या मागे एक कथा आहे ॲक्च्युली. भक्त प्रल्हाद आपल्याला माहिती असेल, त्या भक्त प्रल्हादाला मारण्यासाठी होलिकेला पाठवलं गेलं, मात्र त्या होलिकेचं दहन या दिवशी केले गेलं होतं, म्हणून होलिका दहन केले जाते. आणि ही होलिका दहन करत असताना ही होळीच्या ह्याच्यात आपण जेव्हा होळी पेटवतो तेव्हा तिच्या भोवती आपण रिंगण घालतो, पाणी टाकतो आणि ते पाणी टाकत असताना बोंबा मारतो. बोंबा मारणं म्हणजे काय आहे, तर या समाजातील जे दुष्कृत्य करणारे किंवा जे दुष्कर्म करणारे लोक आहेत त्यांच्या प्रती तो आपला उद्वेग व्यक्त करणं आहे, त्यांच्या प्रती आपण तो निषेध व्यक्त करणं आहे. या समाजातील सर्व वाईट गोष्टींना संपूर्ण त्या होलिका दहनामध्ये आपण त्याला जाळून पुन्हा एकदा नवीन दिशेने आपण मार्गक्रमण करणं, चांगल्या दिशेने मार्गक्रमण करणं, चांगले संस्कार, चांगले मूल्य जपणं हे त्यामागचा उद्देश आहे. आणि मग मित्रांनो, आज आपण जरी होलिका दहन करत असलो तर ते दहन करत असताना तुम्ही सगळ्यांनी एक गोष्ट मनाशी बाळगली पाहिजे, ठामपणे निश्चय केला पाहिजे की आजपर्यंत मी या शाळेमध्ये वागत असताना माझ्याकडून ज्या ज्या चुका झालेल्या आहेत ते आज या होलिका दहनामध्ये मी स्वाहा करतो आहे, संपवतो आहे आणि इथून पुढचा जो काळ आहे तो आता महत्वाचा काळ आहे. या काळामध्ये आता मी वर्गामध्ये बसेल, पूर्ण 8 पिरियड मी माझा अभ्यास आणि माझ्या पूर्णपणे वार्षिक परीक्षेला समर्पित असा अभ्यास करेल. ही जर शपथ तुम्ही आज घेतली तर खऱ्या अर्थानं तुमच्यातील वाईट प्रवृत्तीच्या होलिका दहनामध्ये आज होळीमध्ये दहन होईल आणि तुम्ही चांगल्या दिशेने मार्गक्रमण कराल. कराल की नाही सगळे? मग नक्की. आणि संस्कार आणि मूल्य आपण आपल्या शाळेत सगळ्या पद्धतीने शिकवतो, ते वाढवण्याची, त्याची वृद्धी करण्यापासून आजचा दिवस अतिशय मोलाचा महत्वाचा दिवस आहे आणि अपेक्षा आहे तुम्ही आजपासून ते कराल. पुन्हा एकदा समस्त गौतम पब्लिक स्कूल परिवाराच्या वतीने आपल्या संस्थेचे सन्माननीय चेअरमन अशोकरावजी काळे साहेब, आपले ट्रस्टी आदरणीय आमदार आशुतोषजी काळे, आपल्या सेक्रेटरी सर चैतन्यताई काळे, प्राचार्य ऋषी आणि आम्हा सर्वांच्या वतीने तुम्हाला आणि तुमच्या पालकांना सुद्धा होळीच्या लक्ष लक्ष शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
की आज चव्हाण सरांनी आपल्याला किती सुंदर थोडक्यात आणि आपल्याला समजेल असं होळीचं महत्त्व पटवून दिलेलं आहे. फक्त आपल्याला माहिती आहे, होळी जळते, बोंबा मारतो, गोड गोड खातो आणि होळीचा सण साजरा करतो. नाही, पण त्याच्यातून आपल्याला काय घ्यायचं आहे आणि काय सोडायचं आहे हे महत्त्वाचं आहे आणि हे त्यांनी तुम्हाला समजून सांगितलेलं आहे. तेव्हा आपले विचार चांगले ठेवा, ट्रान्सपरन्सी ठेवा, आयुष्यामध्ये पारदर्शकता राहू द्या, पॉझिटिव्ह राहा. आयुष्य फार मोठं आहे आणि जितकं मोठं समजलं तितकं मोठं आहे. जे छोटे मनाचे त्यांच्यासाठी आयुष्य फार छोटं पण आहे. म्हणून आयुष्य जगताना कोणाच्याबद्दल मनामध्ये काही दुर्गंध नको असू द्या आणि एन्जॉय करा. थोडक्यात सांगायचं म्हणजे आपल्या वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये, कृतीमध्ये दारिद्र्य नको. हे दारिद्र्य आपल्याला आज होळीमध्ये टाकून द्यायचंय आणि जे दारिद्र्यामध्ये जगले, दारिद्र्यामध्ये वाढले, दारिद्र्य पसरत राहिले, ते आज सुद्धा दारिद्र्यातच आपल्याला दिसतील आणि आहेत. तेव्हा मोठ्या मनाचे व्हा, मोठ्या मनाने राहा, सगळ्यांचा आदर करा. जरी आपला मान पान आपल्याला मिळाला नाही वेळेला, तर त्याच्यासाठी घाई करू नका. ती वेळ येईल, ती तुम्हाला मिळेल आणि आयुष्यात खूप मोठे व्हा. ह्याच तुम्हाला होळीच्या निमित्त शुभेच्छा देतो परत एकदा. Thank you. आणि.
To walk properly fast. Zigzag, walking in group.